पुण्यात पावसाचा जोर वाढणार आहे. गुरुवारपासून मुसळधारेचा इशारा हा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून अंदाज वर्तवण्यात येतोय. पुण्यामध्ये गुरुवारपासून पुढील तीन दिवस पावसाचा जोर हा वाढणार आहे. मुसळधारेचा इशारा देण्यात आलेला आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. अजिंक्य, पुण्यामध्ये तीन दिवस सतर्कतेचा इशारा हा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. काय अधिकची माहिती?
पण नक्कीच खरं तर मागील दोन ते तीन दिवसापासून Pune शहरात पावसाने उसंत घेतल्याचं पाहायला मिळालं होतं, परंतु आता पुण्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार असल्याचं हवामान विभागाकडून सांगितलेलं आहे. पुण्यात जे आहे ते गुरुवारपासून पुढील तीन दिवस हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. मुसळधार पाऊस होऊ शकतो असं देखील सांगितलेलं आहे. पुण्यासह Pune जिल्हा असेल किंवा सर्वच भागात जो आहे तो मुसळधार पाऊस होऊ शकतो. त्याचबरोबर घाटमाथ्यावर अति मुसळधार पाऊस होण्याची शक्यता जी आहे ती हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे आणि ही शक्यता जी आहे ती गुरुवारपासून पुढील तीन दिवस असाच पाऊस पडेल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. पाहावं लागेल कसा पाऊस पडतोय. हवामान विभागाने या अगोदर ऑरेंज अलर्ट, रेड अलर्ट दिले अलर्ट दिले होते, त्यावेळी कधी पाऊस पडलाय तर कधी पावसाने उसंत घेतली, त्यामुळे पुढील तीन दिवस सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नागरिकांनी काळजी घ्या असं आवाहन केलेलं आहे. पाहावं लागेल की कशा प्रकारे पाऊस पडतोय.
धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.